दरवेळी शहराची वाढती लोकसंख्या, त्यात शाश्वत जलस्रोताची कमतरता, मागील 15 वर्षात माजी लोकप्रतिनिधींचा उदासीनपणा यामुळे वेळेवर पाणी न मिळणाऱ्या चांदूर रेल्वे शहरासाठी आमदार प्रतापदादा अडसड यांनी भागीरथी खेचून आणत अमृत मधून तब्बल 63.61 कोटी रुपयांची ही पाणीपुरवठा योजना मंजूर करून चांदूरवासियांसाठी जलसंजीवनी आणली आहे. आगामी काही काळात या शहराला आता 24 तास स्वच्छ पाणी आमदार अडसड यांनी युद्धस्तरावर केलेल्या प्रयत्नामुळे मिळणार आहे. तालुक्याचे केंद्रबिंदू असलेल्या चांदूर रेल्वे शहराची लोकसंख्या 25,000च्या घरात आहे. या शहराला मागील 40 वर्षांपासून मालखेड तलावातून पाणी पुरवठा होत होतो. शाश्वत पाण्याच्या स्रोताची कमतरता असल्याने नागरिकांना दरवर्षी पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडविण्याऐवजी मागील काळात राज्यात सत्ता असतानाही माजी लोकप्रतिनिधी येथे 15 वर्ष केवळ आरोप प्रत्यारोपाचे राजकारण केले. आमदार प्रतापदादा अडसड यांनी पहिल्याच रेजिममध्ये दिलेला शब्द पाळला. चांदूरकरांना जलसंजीवनी मिळणार. या शहराला सुरळीत पाणी पुरवठा व्हावा म्हणून प्रथम प्रकल्पाच्या पाण्याचे आरक्षण करण्यात आले. त्यानंतर 1 मार्च रोजी मुंबई येथे प्रधान सचिव के. एच. गोविंदराज यांच्या अध्यक्षतेखाली लगेच त्यांनी बैठक घेतली व 63.61 कोटीच्या प्रकल्पाला प्रशासकीय मान्यता मंजूर करून घेतली. वर्षानुवर्षाची सुटणार पाणी समस्या. 31 किलोमीटर अंतरावरून पाईपलाईन टाकण्यात येणार असून शहरात पाण्याच्या टाक्या उभारण्यात येणार आहेत. नगर परिषद विद्युत देयकाचा अधिभार पडू नये म्हणून सोलर पॅनल उभारण्याचे योजनेत समाविष्ट केले असल्याचे पत्रकार परिषदेत आमदार प्रतापदादा अडसड यांनी सांगितले.